आजच्या या धावपळीच्या आयुष्यात मानसिक तणाव हा जवळजवळ प्रत्येकाच्या आयुष्याचा एक भाग बनला आहे, नाही का?
हो, अगदी. असं वाटतं की आपलं मन म्हणजे एक गोंधळलेली पसारा असलेली खोली आहे.
बरोबर आहे. आणि ह्या खोलीला आवरायचं कसं? आज आपण Vidyavachaspati Vidyanand यांच्या लेखनातल्या काही महत्त्वाच्या विचारांवर नजर टाकणार आहोत. त्यांनी सांगितलेला मूळ विचार खूप आशादायक आहे की तणाव हा आपला कायमचा साथीदार नाही.
नाहीच.
योग्य समज आणि काही सवयींनी आपण ही गोंधळलेली खोली फक्त आवरूच शकत नाही, तर ती सुंदर सजवूही शकतो.
हो, आणि या लेखनाचा उद्देश केवळ ती वरवरची साफसफाई करणं नाही, तर तो पसारा का होतो याच्या मुळाशी जाणं आहे.
अच्छा.
यात स्वतःला समजून घेण्यावर आणि आपल्या आतल्या आवाजाशी म्हणजे अंतर्मनाशी संवाद साधण्यावर भर दिला आहे.
म्हणजे तणावाकडे एक शत्रू म्हणून नाही बघायचं.
अगदी एक सूचक म्हणून पाहायचंय, जो आपल्याला सांगतोय की आयुष्यात काहीतरी बदलायची गरज आहे.
ही सुरुवातच किती वेगळी आहे. चला तर मग या विचाराला धरून या गोंधळलेल्या खोलीला आवरायला सुरुवात करूया.
नक्कीच.
तर या लेखनाची सुरुवात होते ती खोलीतल्या सर्वात मोठ्या आवाजापासून, आपल्या भावनांपासून.
हो.
भावनांची जाणीव ठेवणे यावर लेखकाने भर दिला आहे. ते म्हणतात की आपल्या भावनांकडे दुर्लक्ष करणं म्हणजे
तणावाच्या आगीत तेल ओतण्यासारखं आहे.
बरोबर. त्यासाठी रोज स्वतःला काही प्रश्न विचारायला सांगितले आहेत. जसं की मी आत्ता नेमकं काय अनुभवत आहे आणि या भावना कुठून येत आहेत?
आणि इथे खूप महत्वाचा मुद्दा आहे. भावनांना फक्त ओळखायचं नाही, त्यांना नाव देऊन स्वीकारायचं आहे.
मग?
यालाच आपण इमोशनल लिटरसी किंवा भावनिक साक्षरता म्हणू शकतो.
भावनिक साक्षरता.
हो, आपण जेव्हा भावनांना दाबण्याचा प्रयत्न करतो तेव्हा त्या अधिक तीव्रतेने परत येतात.
हे खरंय.
पण समजा मनात अस्वस्थता असेल तर मला आत्ता अस्वस्थ वाटत आहे आणि ते ठीक आहे असं मान्य केल्यानेच त्या भावनेची पकड ढिली व्हायला सुरुवात होते.
म्हणजे स्वीकारण्याने त्यांची तीव्रता कमी होते.
अगदी.
पण कधीकधी भावना इतक्या प्रबळ असतात की फक्त त्यांना स्वीकारणंही कठीण वाटतं. अशावेळी मनाला शांत करण्यासाठी कोणतं साधन आहे आपल्याकडे?
त्यासाठी आपल्याकडे सर्वात जवळचं आणि शक्तिशाली साधन आहे आपला श्वास.
आपला श्वास.
हो. लेखात श्वसनाच्या काही साध्या पद्धती सांगितल्या आहेत, जसं की 4-4-6 पद्धत.
4-4-6 म्हणजे काय?
म्हणजे 4 सेकंद श्वास घ्यायचा, 4 सेकंद रोखून धरायचा आणि 6 सेकंदात हळूहळू सोडायचा. अगदी सोपं वाटतं.
हो, पण हे नेमकं काम कसं करतं? म्हणजे ही फक्त एक मानसिक युक्ती आहे की यामागे काही विज्ञान आहे?
नाही नाही, यामागे ठोस विज्ञान आहे.
अच्छा.
हो, आपल्या श्वासाची लय थेट आपल्या वेगस नर्व्हशी जोडलेली असते.
Vagus nerve?
ही एक महत्वाची नस आहे जी आपल्या मेंदूला शरीराच्या महत्वाच्या अवयवांशी जोडते. जेव्हा आपण तणावात असतो तेव्हा आपला श्वास कसा होतो?
उथळ आणि जलद.
बरोबर.
आणि हृदयाची धडधड पण वाढते.
अगदी.
यामुळे मेंदूला लढा किंवा पळा म्हणजे फाईट ऑर फ्लाईट असा धोक्याचा संकेत मिळतो.
ओके.
याउलट जेव्हा आपण शांत आणि खोल श्वास घेतो, तेव्हा ही वेगस नर्व्ह सक्रिय होते आणि मेंदूला एक थेट शारीरिक संकेत पाठवते की सर्व काही सुरक्षित आहे.
म्हणजे तो रेस्ट अँड डायजेस्ट प्रतिसाद.
बरोबर. त्यामुळे शरीरातील कॉर्टिसॉल नावाच्या स्ट्रेस हॉर्मोनची पातळी कमी होते. तर ही केवळ मानसिक युक्ती नाही, तर एक शारीरिक हस्तक्षेप आहे.
वा, म्हणजे आपण आपल्या श्वासाने अक्षरशः आपल्या शरीराची केमिस्ट्री बदलू शकतो. हे खूपच इंटरेस्टिंग आहे.
हो.
मग श्वासातून मनाला मिळणारी ही शांतता टिकवण्यासाठी पुढचं पाऊल काय?
आणि ही शांतता टिकवण्यासाठी आपलं शरीरही तयार असायला हवं, कारण तणाव फक्त मनात नसतो.
तो शरीरातही साचतो.
बरोबर.
म्हणूनच कदाचित लेखक शरीर आणि मनाचं लय साधण्यावर भर देतात. लेखात काही सोप्या क्रिया सांगितल्या आहेत, जसं की हलका व्यायाम, सूर्यनमस्कार, पायी चालणे.
किंवा अगदी मंद संगीतासोबत स्ट्रेचिंग करणे. या गोष्टी रोजच्या जीवनात सहज करता येण्यासारख्या आहेत.
हो, कारण गंमत अशी आहे की जेव्हा आपण दीर्घकाळ तणावाखाली असतो, तेव्हा आपले स्नायू नकळतपणे आखडतात.
खरंय. कधीकधी खांदे आणि मान खूप जड वाटते किंवा पाठ दुखते.
तोच तो साचलेला तणाव आहे. या शारीरिक क्रियांमुळे रक्ताभिसरण सुधारतं, स्नायूंमधला तो ताठरपणा कमी होतो, शरीराला हलकेपणा जाणवतो.
आणि त्याचा थेट सकारात्मक परिणाम मनावर होतो.
अगदी. मन आणि शरीर हे वेगळे नाहीत, ते एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत.
आणि शरीराला आराम देण्यासोबतच बाह्य जगाच्या गोंधळापासून थोडं दूर होण्याचंही महत्त्व सांगितलं आहे. एकांतात काही वेळ स्वतःसाठी ठेवणे.
हो, ही कल्पनाच खूप सुंदर आहे. दिवसातला गोंधळ, सततचे कॉल्स, मेसेजेस, सोशल मीडियाचं नोटिफिकेशन यातून बाहेर पडून रोज किमान 15-20 मिनिटं स्वतःसोबत घालवणं.
यावेळेला स्वतःशी भेट असं एक सुंदर नाव दिलंय.
आपण इतरांना भेटायला वेळ काढतो, पण स्वतःलाच विसरून जातो.
अगदी. लेखात एक उदाहरण दिलं आहे. एका व्यक्तीला ऑफिसच्या कामामुळे प्रचंड ताण होता.
हां.
त्याने फक्त रोज जेवणाच्या सुट्टीत 10 मिनिटं ऑफिसजवळच्या बागेत जाऊन शांत बसायला सुरुवात केली. फोन बंद, फक्त स्वतःसोबत.
आणि त्याचा परिणाम?
काही आठवड्यांतच त्याचा कामावरचा फोकस आणि स्वभाव दोन्ही सुधारले. हीच स्वतःशी भेट करण्याची ताकद आहे.
या वेळेत आपण आपल्या आतल्या आवाजाला ऐकू शकतो, जो इतर आवाजांच्या गर्दीत हरवून जातो.
बरोबर.
पण ही स्वतःशी भेट तेव्हाच यशस्वी होऊ शकते जेव्हा आपल्याकडे त्यासाठी वेळ आणि ऊर्जा असेल.
हो, आणि इथेच वैयक्तिक मर्यादा ठरवण्याचा मुद्दा येतो.
लेखात एक वाक्य आहे जे खूप विचार करायला लावणार आहे. बहुतेक तणाव नाही म्हणता न येण्यामुळे निर्माण होतो.
हो, हे ऐकायला सोपं वाटतं.
पण प्रत्यक्षात नाही म्हणणं खूप कठीण जातं. यावर मात करण्यासाठी लेखात काही व्यावहारिक विचार दिला आहे का?
हो, यावर लेखकाने खूप चांगलं मार्गदर्शन केलं आहे. ते म्हणतात की नाही म्हणता न येण्यामागे दोन मुख्य कारणं असतात.
कोणती?
एक तर समोरच्याला वाईट वाटेल ही भीती आणि दुसरं म्हणजे आपण मदत केली नाही तर आपली किंमत कमी होईल असं वाटणं.
बरोबर.
यावर मात करण्यासाठी ते एक सोपा विचार देतात. नाही हे त्या व्यक्तीला नाही, तर त्या कामाला किंवा त्या मागणीला असतं.
अच्छा.
तुम्ही तुमच्या वेळेचा आणि ऊर्जेचा आदर करत आहात. नाही म्हणणं हे स्वार्थीपणाचं नाही, तर स्वतःच्या मानसिक आरोग्याची काळजी घेण्याचं लक्षण आहे.
आणि सुरुवात छोट्या गोष्टींपासून करता येते.
अगदी. जसं की जर कोणी तुम्हाला अशा वेळी फोन केला जेव्हा तुम्ही तुमच्या स्वतःशी भेटमध्ये आहात, तर फोन उचलून "मी तुम्हाला थोड्या वेळाने फोन करतो करते" असं शांतपणे सांगणं हा एक सराव आहे.
म्हणजे स्वतःच्या ऊर्जेला प्राधान्य देणं. आणि एकदा का आपण ही ऊर्जा वाचवली किंवा आपण तिचा वापर मनाच्या आतल्या गोंधळाला शांत करण्यासाठी करू शकतो.
हो.
इथेच विचारांवर नियंत्रण मिळवण्याचा मुद्दा येतो. नकारात्मक विचारांना थांबवण्याची कला हा भाग मला खूप आकर्षक वाटला.
हो, कारण अनेकदा मनात नकोसे विचार येतात आणि आपण त्यात वाहत जातो. लेखात म्हटलंय की विचार हे ढगांसारखे आहेत. ते येतात आणि जातात.
आपण फक्त त्यांचे निरीक्षक व्हायचे.
बरोबर.
पण इथे मला एक प्रश्न आहे. विचार हे ढगांसारखे आहेत ही कल्पना म्हणून ठीक आहे, पण जेव्हा एखादा विचार खूप त्रासदायक असतो,
जसं की अपयशाची भीती किंवा भविष्याची चिंता.
हो, तेव्हा त्याला फक्त पाहणं कसं शक्य आहे? मन त्यात अडकतच.
तुमचा प्रश्न अगदी योग्य आहे. आणि इथेच लेखक एक सूक्ष्म पण महत्वाचा फरक सांगतात.
काय?
विचारांना दाबायचं नाहीये किंवा त्यांच्याशी भांडवायचंही नाहीये. त्यांना फक्त विचार म्हणून पाहायचं आहे, सत्य म्हणून नाही.
म्हणजे?
उदाहरणार्थ, जर मनात "मी हे काम करू शकणार नाही" असा विचार आला, तर त्याच्या मागे न जाता स्वतःला आठवण करून द्यायची की माझ्या मनात "मी हे काम करू शकणार नाही" असा एक विचार आला आहे.
अच्छा, म्हणजे विचारापासून स्वतःला वेगळं करायचं.
अगदी. या एका छोट्या बदलाने आपण विचारापासून स्वतःला वेगळं करतो. आपण विचार बनत नाही, तर विचाराला पाहणारे बनतो. सुरुवातीला हे कठीण वाटतं, पण सरावाने जमतं.
ही एक प्रकारची मानसिक शिस्त आहे.
हो, जी सरावानेच येते.
आणि ही शिस्त लावण्यासाठी नक्कीच एक मजबूत पाया लागतो आणि तो पाया म्हणजे समतोल जीवनशैली.
बरोबर.
योग्य आहार, पुरेशी झोप, स्क्रीन टाईमवर मर्यादा आणि छंद जपणं. आपण या गोष्टींना अनेकदा कमी लेखतो.
खरंय, पण हे अगदी एखाद्या इमारतीच्या पायासारखं आहे. पाया जितका मजबूत, तितकी इमारत स्थिर राहते. जर झोप अपुरी असेल किंवा आहार योग्य नसेल, तर आपलं मन नैसर्गिकरित्याच चिडचिडं आणि कमजोर होतं. अशा वेळी नकारात्मक विचारांचा सामना करण्याची किंवा भावनांना सांभाळण्याची ताकदच उरत नाही.
म्हणजे या मूलभूत गोष्टींची काळजी घेणं ही एक मोठी गुंतवणूक आहे.
हो, आपल्या मानसिक आरोग्यासाठी केलेली गुंतवणूक. मन जितकं सुदृढ असेल, तितकं ते तणावाचा सामना अधिक सहजपणे करू शकतं.
आणि या सगळ्या प्रयत्नांनंतरही कधीकधी तणाव इतका वाढतो की एकट्याने त्याला हाताळणं कठीण होतं. तेव्हा काय?
तेव्हा येतो शेवटचा पण अत्यंत महत्वाचा मुद्दा, मन मोकळे करण्याची गरज ओळखणे.
हो.
लेखात स्पष्ट म्हटलं आहे की विश्वासू मित्र, कुटुंबीय किंवा तज्ज्ञांशी बोलणं हे कमजोरीचं लक्षण नाही, तर ते शहाणपण आहे.
आपण अनेकदा सगळं आतल्या आत दाबून ठेवतो.
हो, कारण आपल्याला वाटतं की आपणच यातून मार्ग काढला पाहिजे.
पण बोलण्याने नेमकं काय होतं? म्हणजे फक्त मन हलकं होतं की अजून काही?
यामागे दोन महत्वाच्या गोष्टी घडतात. पहिलं म्हणजे जेव्हा आपण आपल्या भावना आणि विचार शब्दांत मांडतो, तेव्हा त्या अस्पष्ट भावनांना एक आकार मिळतो.
आपल्याला जास्त स्पष्टता येते.
हो, आपल्याला स्वतःलाच कळतं की नक्की त्रास कशाचा होतोय. तो गुंता सुटायला लागतो.
आणि दुसरं?
आणि दुसरं, समोरच्या व्यक्तीकडून मिळणारा भावनिक आधार, ती सहानुभूती आपल्याला एकटं नसल्याची जाणीव करून देते. दुसऱ्या माणसाशी जोडले गेल्याने आपल्या मेंदूत ऑक्सिटोसिन नावाचं हार्मोन तयार होतं, जे नैसर्गिकरित्या तणाव कमी करतं आणि सुरक्षिततेची भावना वाढवतं.
म्हणजे योग्य वेळी मदत मागणं ही स्वतःप्रती असलेली एक मोठी जबाबदारी आहे.
अगदी.
तर या संपूर्ण चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते की मानसिक तणावातून मुक्तता ही एका दिवसात मिळणारी गोष्ट नाही.
नाही, ती एक घटना नाही, तर एक प्रक्रिया आहे.
स्वतःला समजण्याचा, स्वीकारण्याचा आणि आपल्यात हळूहळू सकारात्मक बदल घडवण्याचा हा एक सततचा प्रवास आहे.
अगदी. आणि या प्रवासातला सर्वात सुंदर आणि मूळ विचार म्हणजे मन हे शत्रू नसून एक सहकारी आहे.
आपण अनेकदा आपल्याच मनाशी भांडत असतो, त्याला दोष देत असतो.
हो, की ते असे विचार का करतं, अशा भावना का अनुभवतं. पण त्याच्याकडे जर प्रेमाने, संयमाने आणि कुतूहलाने पाहिलं तर अंतर्मनातील शांतता नैसर्गिकपणे उमलते.
मन आपलंच आहे, त्याला समजून घेणं ही आपलीच जबाबदारी आहे.
बरोबर.
या चर्चेच्या शेवटी एक विचार मनात येतो.
जर मन खरंच आपलं सहकारी असेल, तर आज आपण आपल्या या सहकार्याशी संवाद साधण्यासाठी आणि त्याचं ऐकण्यासाठी कोणती एक छोटी कृती करू शकतो?
कदाचित फक्त 5 मिनिटं शांत बसून आत्ता आतमध्ये काय चाललंय हा एकच प्रश्न विचारून.